ऐन ऐन हे बांधकामासाठी खूप प्रसिद्ध लाकूड आहे. पानगळ वृक्ष आहे. याचा एक छोटा भा एक वे खरं म्हणजे मोठा भाऊ आहे, त्याला म्हणतात सफेद ऐन म्हणजे अर्जुन. आता हे ऐन जे लाकूड आहे ते टणक असतं, कठीण असतं. पूर्वी वाड्यांचे तुळया, भालं हे करण्यासाठी लाकूड वापरलं जायचं. याची साल जी आहे ती खडबडीत असते आणि जसं साल झाड मोठं होईल तसं ते मगरीच्या का कातड्यासारखे दिसते, म्हणून त्याला म्हणतात क्रोकोडाईल बॅक. या झाडाला टणक लाकूड असतं. फळं मंजिऱ्या स्वरूपामध्ये येतात, फुलं, आणि पानगळ असते. त्याचे कोकणामध्ये ह्याच्या अग्नी जास्त असल्यामुळे चुलीसाठी या लाकडांचा वापर करतात. बारीक फांद्या ज्या असतात त्या कापतात म्हणजे, आणि हे राबासाठी वापर केला जायचा पूर्वी. ऐनाची चेपून ठेवायचं कारण ह्याच्यात उष्मांक खूप आहे आणि मग फांद्या तोडल्यामुळे सरळ झाड वाढतं आणि मग सरळ जेवढं झाड वाढेल तेवढं लांब आणि जाड. गा फांदी आली की गाठ येते, त्याच्यामुळे त्याला गाठ नको असते. तर हे फळ फुलं जी फळं जी असतात ती अशी चार धारा असलेली फळं असतात ऐनाची, आणि ते तसंच अर्धवट पुरायचं जमिनीमध्ये, जमिनीवरती पडलं आहे तसं की त्यातनं रोप येतं, सहज रोपं येतात. आणि ह्याचा जो मोठा भाऊ आहे अर्जुन, हा माळ जमिनीवरती जास्त छान वाढतो आणि अर्जुन पाण्याच्या शेजारी जास्त चांगला वाढतो. त्याला खोड सफेद असतं, याचं काळं आहे म्हणून ह्याला म्हणतात ऐन आणि त्याला म्हणतात सफेद ऐन. हा काळा ऐन आणि तो सफेद ऐन. औषधी गुण दोघांचे वेगळे आहेत. तर हे लाकूड टणक आहे, पानगळ वृक्ष आहे, त्याचे लावायचं झालं तर पूर्वेला किंवा उत्तरेला लावावा. कणखर आहे, दुष्काळात तग धरण्याची क्षमता आहे आणि फ्लॉवरिंग आलं की सगळे फळं फळं दिसतात, झोपक्याने फळं येतात आणि ते पडतात आणि विंग्ससारखे असतात, चार धारा असतात, त्याच्या वाऱ्याने पुढे जाऊ शकतात. लाकूड म्हणून एक सागाच्या खालोखाल महत्त्वाचं झाड आहे. आपण एक झाड होतं आधी मुळातलं शेतकऱ्याचं, ते लहान रोपं होते, ते आम्ही वाढवली. आता आपल्याकडे सात आठ ऐनाची झाडं आहेत. कुंपणाला आपण काही लावलेत जाणीवपूर्वक रोपं की सरळ स्ट्रॉंग खांब व्हावा म्हणून कुंपणाला पण लावलेत. आपण काही माझ्या हयातीत मी तोडीन असं वाटत नाही, कारण ते मोठा बुंदा दोन फूट डायमीटर तरी झाला पाहिजे. अजून एक वीस एक वर्ष लागतील त्याला, तोपर्यंत मी असेल नसेल मला माहिती नाही, पण माझ्या मते तोपर्यंत सगळीच झाडं राष्ट्राची संपत्ती असतील, तर तोडायला परवानगी नसेल.